धुळ्यामध्ये भाजपा विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत आहे. धुळ्यामध्ये 5 पर्यंत जर आकडेवारी बघितली तर साधारण 48% आसपास मतदान झालेलं आहे. तर धुळ्यामध्ये आतापर्यंत कसं मतदान पार पडलेलं आहे याचा आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी तुषार परदेशी यांनी, पाहूयात.
धुळे लोकसभा मतदारसंघासाठी आज निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे. या ठिकाणी आज धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाचे सकाळपासूनच मतदान केंद्रावरती लाईन लागलेली होती, रांग लागलेली होती. सकाळपासूनच मोठा उत्साह मतदारांमध्ये या ठिकाणी पाहावयास मिळाला. दुपारपर्यंत आकडेवारी जर पाहायला गेली तर या ठिकाणी दुपारपर्यंत 40% झालेली होती. सायंकाळी 5 वाजेपर्यंत ही टक्केवारीमध्ये पाहायला गेलं तर या ठिकाणी 50% जवळपास मतदान झालेलं होतं. सरळ सरळ या ठिकाणी भाजप महायुतीच्या वतीने डॉक्टर सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी दिली गेली, तर काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीने डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिली गेली होती. या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 18 उमेदवार हे रिंगणात होते. प्रामुख्याने या दोन उमेदवारांमध्ये सरळ सरळ ही लढत होती. आता अजून एक म्हणजे 6 वाजेपर्यंतची आकडेवारी जवळपास ही 60% जवळपास येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तुषार परदेशी, Jai Maharashtra News, धुळे.